तर आज मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांनी एक पाहणी केलेली आहे. या ठिकाणी चिपळूणमध्ये मुख्यमंत्री होते, तर तळीये आणि चिपळूण या दोन्ही ठिकाणी केंद्रीय मंत्री होते, विरोधी पक्षनेतेही होते. पाहूया त्या ठिकाणी नेमकं काय काय घडलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी चिपळूणच्या मुख्य बाजारपेठेत पाहणी केली. दुकानदारांच्या भेटी घेत परिस्थितीची माहिती जाणून घेतली. यावेळी तुम्ही सर्व सुरक्षित आहात ना, तुमच्या मालाचं बघू ते आमच्यावर सोडा, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी व्यापाऱ्यांना दिलासा दिला. आजच्या चिपळूणच्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात नागरिकांनी व्यथा मांडल्या. त्यात स्वाती भोजणे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर पुराचं खरं वास्तव मांडलं. त्यावेळी भास्कर जाधव यांनी त्यांच्या मुलाला तुझ्या आईला समजाव अशा प्रकारचे शब्द वापरले आणि त्यावरून आरोप प्रत्यारोप झाले.
काय पण करा तुम्ही, आमदार खासदारांचा 2 महिन्याचा पगार कोकणासाठी फिरवा, काय पण करा तुम्ही, आम्हाला सगळ्यांना काहीतरी मदत करा.
बघा, आमदार खासदार 5 महिन्याचा देतील, त्यांनी होणार नाही, होणार नाही.
पण करा आम्हाला, मुलाची पातळी
बाकी काय
साहेब, सगळ्यांसाठी करा तुम्ही काहीतरी. तुम्ही केलं तर होणार आहे, नुसती आश्वासनं देऊन जाऊ नका हो.
तर मुख्यमंत्र्यांसमोर व्यथा मांडत असताना व्यापाऱ्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी साहेब तुम्ही आमचे मायबाप आहात, आम्हाला जगवा असं म्हणत एका व्यापाऱ्यानं मुख्यमंत्र्यांसमोर टाहो फोडला.
आम्ही मायबाप सरकारकडे कधीही भीक मागणार नाही आणि आम्हाला माहिती आहे तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी बंदोबस्त करणार आहात. आमचे आई वडील तुम्ही आहात, आम्हाला फक्त जगवा, काही करून जगवा.
लोकप्रियतेसाठी मी कोणतीही घोषणा करणार नाही, पण कुणालाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले. मदतीसाठी कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही अशी ग्वाहीही त्यांनी दिली आहे.
लोकप्रियतेसाठी किंवा लोकांना बरं वाटावं अशी घोषणा करणार नाही आणि याचा एकत्रित आढावा घेऊन कोणालाही वाऱ्यावरती सोडणार नाही एवढं नक्की.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उद्या पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. सर्व पूरग्रस्त भागाचा आढावा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर यांनी तळीये गावातील नुकसानाची पाहणी केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी तळीयेच्या पाहणी दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. आता कुठे त्यांना घरातून डिस्चार्ज मिळालाय, आता फिरतायत अशी खोचक टीका राणेंनी मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता केली.
सगळ्यात पहिले त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवणं महत्त्वाचं, राजकारण वा टीका करण्याची ही वेळ नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. तळीये दुर्घटनेत ज्यांची घरं जमीनदोस्त झाली आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं बांधून देण्यात येणार आहेत. स्थानिक नागरिक सांगतील तिथेच त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी घोषणा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केली आहे. तर या दुर्घटनेसंदर्भातल्याच आणखी काही घडामोडी पाहूया. चिपळूणमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडे व्यापाऱ्यांनी इन्शुरन्स कंपनीची तक्रार केली. त्यानंतर राणेंनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून समज दिली. तर राणे यांच्या दौऱ्यासोबत जिल्हाधिकारी किंवा इतर कोणताही शासकीय अधिकारी न आल्यानं भाजप नेत्यांमध्ये संताप पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री अजित पवार पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. ते उद्या कोल्हापूर, सांगली, साताऱ्यातील पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली तर खासदार नवनीत राणा यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी अनेकांच्या घराची पडझड झालेली दिसून आली आणि शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्यानं खासदार नवनीत राणा यांना अश्रू अनावर झाले होते.
मग राय ना ते हे काढून द्या हे तसंच राहू दे.
महाडमधील तळीये दुर्घटनेप्रकरणी सलग चौथ्या दिवशी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. एसडीआरएफची टीम घटनास्थळी होती. आतापर्यंत 49 मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. अद्याप 36 जण बेपत्ता आहेत. महाडच्या तळीये गावाचं दरड कोसळून हे गाव पूर्णपणे बेचिराख झालंय. हे गाव दुर्घटनेआधी निसर्गरम्य असं डोंगराच्या कुशीत वसलेलं होतं. तळीये गावचे दुर्घटनेआधीचे फोटो TV9च्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. पाटणच्या आंबेघरमध्ये आतापर्यंत 14 मृतदेह सापडले. 10 महिन्याचं बाळ अजूनही बेपत्ता आहे. एकूण 15 जण दरड कोसळून दबले होते. या बाळाच्या वडिलांच्या संमतीनंतर एनडीआरएफनं शोध मोहीम थांबवली आहे. हिमाचल प्रदेशच्या सांगला व्हॅलीत दरड कोसळली. यात 8 जणांचा मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले. दरड कोसळतानाची थरारक दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली. पुण्याच्या भोर तालुक्यातील कोंढरी गावाजवळ दरड कोसळली. त्यामुळे प्रशासनानं संपूर्ण गावाचं स्थलांतर केलंय. गावातील 300 जणांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. मात्र कोंढरी गावातील ग्रामस्थ प्रचंड भयभीत झालेत. पुणे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे भोर महाड रस्त्यावर प्रचंड प्रमाणात भूस्खलन झालंय. 30 ठिकाणी दरडी कोसळल्या तर रस्त्यावर डोंगरावरून आलेल्या दगडांचा अक्षरशः खच पडलाय.
कोल्हापुरातल्या परिस्थितीचाही आता घेऊया आढावा. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट कायम आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 51 फुटांवर आली आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील 87 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. कोल्हापुरात गेल्या 4 दिवसांपासून पावसाचा जोर पाहायला मिळाला, तर राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. कोल्हापुरातील जुने पारगाव या गावात वारणा नदीचं पाणी शिरल्यानं अख्खं गाव पाण्याखाली गेलंय. पाण्यामुळे घरांचं मोठं नुकसान झालंय. कोल्हापुरात नेसरी सेक्शन ऑफिसचे कर्मचारी वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी पूरस्थितीतही परिश्रम घेताना दिसतायत. जीव मुठीत धरून हे कर्मचारी काम करतायत. कोल्हापुरात दरड कोसळल्यानं पेट्रोल पंप गायब झाला. शाहूवाडीतील करंजफेन येथे काही दिवसांपूर्वीच या पेट्रोल पंपाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र दरड कोसळल्यामुळे हा पेट्रोल पंप दरडीखाली गेलाय. 2019 नंतर पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा फटका बसला. तसंच शिरोळ तालुक्यात परिस्थिती गंभीर बनली आहे. 10 ते 12 हजार लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. शेकडो जनावरांचंही स्थलांतर करण्यात आलंय. या सर्वांना टाकळीवाडीतील गुरुदत्त शुगर कारखाना परिसरात निवारा देण्यात आलाय. कोल्हापुरातील नृसिंहवाडी पूर्ण जलमय झाली आहे. या ठिकाणच्या हजारो नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. कोल्हापुरात ओढा फुटल्यानं एका शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्ममधील 2 ते 3 हजार पक्षी मरण पावलेत. शासनानं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यानं केली आहे. कोल्हापूरमध्ये भर पुरात मित्राची विचारपूस एक व्यक्ती करत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओद्वारे मैत्रीचं एक अनोखं नातं सर्वांसमोर आलंय.
नक्की काय? काय रे, जेवलस काय? बशाव.
आणि सांगली आणि साताऱ्यात नेमकी काय परिस्थिती आहे पाहूया. सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी 1 इंचानं उतरली, त्यामुळे आता कृष्णा नदी 54.5 फुटांवरून वाहते. मात्र शहरात जैसे थे परिस्थिती आहे. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नदीपात्राच्या बाहेर अनेक मगरी पडल्या. कर्नाळ जवळ नागरी वस्तीत मगर मुक्त विहार करताना आढळून आली.
सांगलीत बचाव कार्यादरम्यान बोटीचं पात तुटलं, त्यामुळे 6 जण पाण्यात पडले. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. पाटण तालुक्यातील मेंढोशी बोरगेवाडी गावावरचा डोंगराचा कडा कोसळला, त्यामुळे नागरिकांनी मोठ्या सुरक्षित ठिकाणी आसरा घेतला. तसंच गावच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपवर दरड कोसळल्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. साताऱ्यातल्या पाटण तालुक्यातील बागलेवाडी गावाजवळ भूस्खलन झाल्यानं नागरिकांच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र भूस्खलनामुळे बागलेवाडीकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आलाय. साताऱ्यातील जितकरवाडी इथे पूल तुटल्यानं ग्रामस्थ गावातच अडकून पडले होते. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनानं त्यांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर केलंय. सांगलीतल्या वाळवा इथे पावसानं विश्रांती घेतल्यानं आता तिथलं पाणी ओसरायला सुरुवात झाली. पाणी पातळीत 4.5 फुटांची घट झाली आहे. सांगलीच्या पलूसमधील बुर्ली गावाची मंत्री विश्वजित कदम यांनी बोटीतून तर पुणदी गावात ट्रॅक्टरमधून पाहणी केली. आवश्यक ती मदत करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. पुढच्या काही तासात सांगलीतील पूर ओसरेल असा विश्वास पालकमंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. भिलवडी बहेत पाणी पातळी कमी होते, घाबरण्याची गरज नसल्याचंही जयंत पाटील यांनी म्हटलंय. आणि पावसासंदर्भातल्याच आणखी काही घडामोडी पाहूया. नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधब्याचा रुद्रावतार कायम आहे. गेल्या 8 दिवसापासून सातत्यानं कोसळणाऱ्या पावसामुळे पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधब्याचं विराट रूप पाहायला मिळत आहे. हतनूर धरणाचे दरवाजे सलग तिसऱ्या दिवशीही संपूर्ण उघडले. पहिल्यांदाच सलग 3 दिवस धरणाचे 41 दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या 41 दरवाजांमधून 91,395 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दुष्काळी मुखेड तालुक्यासह अनेक गावांची तहान भागवणारा पुंदराळा मध्यम प्रकल्प यंदा तुडुंब भरलाय. यंदा वरुणराजानं कृपा केल्यानं प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे मुखेड तालुक्यात समाधान व्यक्त केलं जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात दमदार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे गोमाई आणि कन्हेरी नदीला पूर आलाय. तर जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.